दिल्लीमध्ये भाजप केंद्रीय निवडणूक समिती बैठकीमध्ये महाराष्ट्र भाजपनं 24 लोकसभा जागांचं सादरीकरण केलं आणि या बैठकीमध्ये प्रत्येक जागेसाठी उमेदवारांची यादी देण्यात आली. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. राज्य मंत्रिमंडळात लोकसभा जागा वाटपावर चर्चा झाल्याचं सूत्रांनी सांगितलं. जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरेल, धीर धरा असं सांगण्यात आल्याचं सूत्रांकडून समजतंय. तसं बाहेर कोणीही जागा वाटपावर चर्चा करू नये, फोनवर बोलताना समाज माध्यमांवर तारतम्य बाळगायच्या सूचना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी मंत्र्यांना दिल्याचं समजतंय. रायगड जागेवर भाजप दावा करण्याची शक्यता आहे. एकीकडे राष्ट्रवादीचे विद्यमान खासदार सुनील तटकरे निवडणूक लढवण्यासाठी आग्रही आहेत आणि दुसरीकडे तटकरेंबद्दल मतदारसंघात नाराजी असल्याचा भाजपचा अंदाज असल्याची सूत्रांची माहिती आहे. सुनील तटकरेंऐवजी भाजपचे धैर्यशील पाटील यांना उमेदवारी द्यावी असं भाजपचा सर्व्हे सांगतो. नाशिकमध्ये लोकसभा उमेदवारीवरून शिंदे गटात पेच निर्माण होऊ शकतो. स्वामी शांतिगिरी महाराज लोकसभा लढायला इच्छुक आहेत आणि त्यांनी रविवारी रात्री एकनाथ शिंदेंची मुंबईमध्ये भेट घेतली. उमेदवारी मिळाली तर ठीक, नाही मिळाली तर निवडणूक लढण्यावर ते ठाम आहेत. नाशिकचे विद्यमान खासदार हेमंत गोडसेंची या निर्णयामुळे पंचायत होण्याची शक्यता आहे. लोकसभा जागा वाटपावरून महायुतीत खल सुरू असताना अमरावतीच्या जागेवर शिंदे गटाचे नेते अभिजित अडसूळ यांनी दावा केलाय.
भरपूर मतदान देत आलेली आहे. मागच्या वेळी 30,000 फक्त जागा गेली होती आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातून त्या ठिकाणी पाठिंबा म्हणून नवनीत राणांना त्या ठिकाणी दिला होता आणि त्यामुळे ही जागा शिवसेनेचीच आहे आणि शिवसेनाच ती जागा लढवणार यावर आम्ही ठाम आहोत.
अमरावतीची जागा ही शिवसेनेची आहे आणि त्यामुळे तिथे आम्हीच लढणार असं अभिजित अडसूळ यांनी म्हटलंय. नवनीत राणा आणि रवी राणा बालिशपणा करत आलेत आणि ते न केलेल्या कामाचं श्रेय घेतात असा आरोप अभिजित अडसूळ यांनी केलाय.
प्रत्येक वेळी नवनीत राणा.
विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची मुलगी शिवानी यांनीही लोकसभा निवडणूक रिंगणामध्ये उडी घेतली आहे. आपण चंद्रपूर मतदारसंघातून निवडणूक लढायला इच्छुक असल्याचं सांगत त्यांनी पक्षाकडे तिकिटाची मागणी केली आहे. युवती काँग्रेसच्या माध्यमातून पक्षासाठी काम केलंय, त्यामुळे घराणेशाहीचा आरोप चुकीचा असल्याचं ते म्हणाल्या. चंद्रपूरमध्ये स्थानिक मविआ कार्यकर्त्यांची बैठक झाली. चंद्रपूर लोकसभेचं तिकीट या मतदारसंघातल्या व्यक्तीलाच देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. तर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि त्यांची कन्या शिवानी वडेट्टीवार हे गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रात येतात, त्यामुळे त्यांना इथली उमेदवारी देऊ नये अशी त्यांची मागणी आहे. महाविकास आघाडीचं आता थेट जागा वाटप जाहीर होणार आहे. मविआची जागा वाटपासंदर्भात यापुढे कुठलीही बैठक होणार नाहीये. तर वंचित बहुजन आघाडीशी अजूनही मविआचा संवाद सुरू आहे आणि वंचित बहुजन आघाडीला 4 ते 5 जागा सोडायची मविआची तयारी आहे. मात्र वंचित बहुजन आघाडीला त्यापेक्षा जास्त जागा हव्या असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. राष्ट्रवादीचे आमदार निलेश लंके राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. लंके अहमदनगरमधल्या पारनेरचे आमदार आहेत आणि त्यांनी शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांची पुण्यामध्ये भेट घेतली. मात्र ही भेट राजकीय नव्हती, तसंच शरद पवारांसोबत जाण्याबाबत कोणताही निर्णय घेतला नसल्याचं त्यांनी सांगितलं.
निलेश लंके जिथे जातात तिथे त्यांच्या बॅनरवर शरद पवार यांचा फोटो आहे, त्यामुळे ते पक्षात येत असतील तर त्यांचं स्वागत आहे असं वक्तव्य रोहित पवार यांनी केलं. मात्र एक आठवडा दोन आठवडा बोलून चालणार नाही, जी भूमिका घ्यायची आहे ती तातडीनं घ्यावी अशी प्रतिक्रिया रोहित यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये दिली. सुनील तटकरे, धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली अजित पवार गटाचे 12 बडे नेते, मंत्री, आमदार लवकरच भाजपत प्रवेश करणार असं ट्विट काँग्रेस प्रवक्ते अतुल लोंढे यांनी केलंय. तर अजित पवार गटातील उरलेले मंत्री, आमदार शरद पवार गटाच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीत जाणार, अजित पवार एकटेच त्यांच्या पक्षात राहणार असं ट्विट लोंढेंनी केलंय. लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी ठाकरे गटामध्ये प्रवेश केला. मुंबईमध्ये मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये त्यांनी प्रवेश केला. यासाठी 500हून अधिक गाड्यांच्या ताफ्यासह ते मुंबईत दाखल झालेले. सांगली लोकसभेसाठी ते इच्छुक आहेत. त्यांना ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळणार असल्याची माहिती मिळते. परभणीमध्ये रासपनं महादेव जानकरांच्या नेतृत्वात लोकसभा विजय निर्धार मेळावा आयोजित केला. यावेळी जानकरांनी परभणीमधून आपली उमेदवारी जाहीर केली. आपल्याला परभणीमधून लढायचं असल्याचा निर्धार त्यांनी यावेळी बोलून दाखवला. तसंच आपल्याला मुख्यमंत्री व्हायचं नसून केवळ 5 मिनिटं पंतप्रधान व्हायची सुप्त इच्छा त्यांनी व्यक्त केली. सोलापूरचा माढा लोकसभा मतदारसंघ शेतकरी कामगार पक्षाला मिळावा यासाठी सांगोल्यामध्ये शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. इंडिया आघाडीमधून माढा आणि हातकणंगले हे दोन मतदारसंघ शेकापला मिळावेत अशी मागणी आमदार जयंत पाटील यांनी केली. त्यामुळे माढा मतदारसंघाचा तिढा वाढणार आहे. चंद्रपूरच्या काँग्रेस आमदार प्रतिभा धानोरकर यांनी लोकसभा उमेदवारीबाबत महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे.
काही भाजपच्या पेरोलवर जे लोक आहे काँग्रेसमध्ये आहे ते भाजपमध्ये जाणार, भाजपच्या तिकिटावरती लढणार.
आपल्या पक्षातल्या काही लोक हे भाजपच्या पेरोलवर चालणार आहेत आणि ते स्वतः भाजपमध्ये जाणार आहेत, मात्र त्यांनी आपण भाजपत जाणार असल्याच्या अफवा पसरवल्या असल्याचं धानोरकर म्हणाल्या.
पण असल्या चुकीच्या अफवांना बळी कोणीही पडू नये. मी काँग्रेसच्या खासदाराची बायको आहे, मी विद्यमान काँग्रेसची आमदार आहे आणि चुकीच्या अफवा फैलवत आहे ते काँग्रेसमध्ये असणारे.
उद्धव ठाकरे आज आणि उद्या यवतमाळ आणि वाशिम लोकसभेचा दौरा करतात. आज त्यांचा राळेगाव आणि पुसदमध्ये जनसंवाद मेळावा आहे. उद्या कारंजा आणि वाशिमला जनसंवाद मेळावा होतोय. गुरुवारी रत्नागिरीत गुहागर आणि दापोलीमध्ये त्यांचा जनसंवाद दौरा असेल. शृंगारतळी आणि दापोलीमध्ये त्यांची जाहीर सभा होणार आहे. भास्कर जाधव नाराजीनंतर ते कोकणामध्ये येत आहेत. उद्धव ठाकरेंनी राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेमध्ये सहभागी व्हावं यासाठी काँग्रेसनं ठाकरेंना मातोश्रीवर येऊन निमंत्रण दिलं. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, मुंबई काँग्रेस अध्यक्ष वर्षा गायकवाड यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली. राहुल गांधींच्या मुंबईतल्या सभेला शरद पवार उपस्थित राहणार आहेत. राहुल यांची 17 मार्चला शिवाजी पार्कवर सभा होतीये. या सभेला उद्धव ठाकरे, शरद पवार उपस्थित राहतील आणि या निमित्तानं महाविकास आघाडी मोठं शक्ती प्रदर्शन करण्याच्या तयारीत आहे.
राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेची सांगता मुंबईतल्या शिवाजी पार्क मैदानात होणार आहे आणि त्यासाठी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि मुंबई काँग्रेस अध्यक्ष वर्षा गायकवाड यांनी मैदानाची पाहणी केली. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा आज दक्षिण मध्य मुंबई दौरा आहे. या दौऱ्यामध्ये ते दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहेत. विभाग अध्यक्ष, शाखा अध्यक्ष, प्रमुख पदाधिकारी यांच्याकडून राज ठाकरे आढावा घेणार आहेत. लातूरच्या रेल्वे कोच फॅक्टरीचा शुभारंभ आज मोदींच्या हस्ते ऑनलाईन होणार आहे आणि त्यावरून काँग्रेस आमदार धीरज देशमुख यांनी भाजपवर टीका केली आहे. 2017 पासून याचं 4 वेळेस भूमिपूजन केल्याचा आरोप त्यांनी केला. रेल्वे कोच फॅक्टरी रशियन कंपनीला विकली गेल्याचा दावाही त्यांनी केला आहे. बारामतीतील भोर उतरवली गावामध्ये खासदार सुप्रिया सुळे यांचे फ्लेक्स फाडण्यात आले. ब्लेड मारून फ्लेक्स फाडले गेले आणि विशेष म्हणजे सुनेत्रा पवार यांच्या कार्यक्रमस्थळीच हे फ्लेक्स लावलेले होते. आता ते फ्लेक्स नंतर हटवण्यातही आले. शरद पवार गटाचे शिरूरचे खासदार अमोल कोल्हे यांच्या हस्ते लोकसभा शिरूर विकास पर्व पुस्तिकेचं प्रकाशन झालं. यावेळी महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीमध्ये झुकू देणार नाही असा निर्धार त्यांनी बोलून दाखवला. तसंच मतदारसंघातील अनेक प्रश्न आपण मार्गी लावल्याचं त्यांनी सांगितलं. भास्कर जाधव हे आमचे आदरणीय नेते आहेत आणि त्यांना बोलण्याचा अधिकार असल्याची प्रतिक्रिया ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत यांनी रत्नागिरीत दिली. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे त्यांच्याशी योग्य वेळी बोलून पुढचा मार्ग काढतील असंही राऊत म्हणाले. रत्नागिरीतल्या सभेत काल जाधवांनी खंत व्यक्त केली होती, त्यावर राऊतांनी ही प्रतिक्रिया दिली. नवी मुंबईमध्ये शिंदे आणि भाजप गटात वादाची ठिणगी पडल्याचं चित्र आहे. नवी मुंबई महापालिकेनं बांधलेल्या दिघा यादवनगर शाळेचं उद्घाटन भाजपच्या गणेश नाईक यांच्याकडून करण्यात आलं आणि या कार्यक्रमात शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ करण्याचा प्रयत्न केला. शाळेचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्याचा कार्यकर्त्यांचा आग्रह होता. भाजपचे जळगाव लोकसभा समन्वयक ललिता पाटील यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत त्यांचा प्रवेश झाला. ललित पाटील अमळनेरच्या भाजप पदाधिकारी आहेत आणि त्यांनी 2 दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरेंची भेट घेतली होती.